ये ना असं होऊन माझी.
हा, मी सुनील मार्कंडवार. हा, माझं शेत तिकडे आपल्या वेंडलीकडे असल्यानं या रस्त्यानं मी हमेशा जाणं येणं करतो. काल रात्री शेतीकडून इकडे येताना मला या पुलावर वाघ दिसला. तरी याची बंदोबस्त करण्यात यावं, कारण हा रस्ता रहदारीचा असल्याकारणानं इथं लोकाची वाटचाल आणि गाई ढोरं वगैरे राहतात, त्याकरिता याचे फॉरेस्टवाल्यांना ब बंदोबस्त करण्यात यावं.
मुकेश घाटे.
हां, काय झालं?
मी संध्याकाळी म्हशी घेऊन जाताना वाघ पाहिला.
कुठं?
ह्या बाबऱ्यामध्ये.
नेमकं तुला कुठं दिसला तो?
ह्या बाबऱ्यामध्ये दिसला.